Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ 18वा वदनी कवळ घेता या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या या स्वाध्यायाला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे श्रुतीच्या नाराजगीबाबत तुमचे मत लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे 31 डिसेंबरला वर्गात मॅडमांनी श्रुतीला तिचा नववर्षाचा संकल्प विचारला. वेगळा संकल्प न सांगता आल्यामुळे श्रुती नाराज झाली, कारण सर्वजण ठराविक संकल्प सांगतात, काहीतरी वेगळा नवीन संकल्प तिला सांगायचा होता. आयत्या वेळी तिची बुद्धी चालली नाही म्हणून ती नाराज झाली. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, आई श्रुतीवर का रागवली? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे श्रुतीने अनेक अन्नपदार्थांमधला एकच पदार्थ खाल्ला व उरलेली डिश बेसिनमध्ये टाकून दिली. श्रुतीने अन्न वाया घालवले म्हणून आई श्रुतीवर रागवली. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, श्रुतीला नवीन वर्षाचा कोणता संकल्प सुचला? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे यापुढे कधीही पानात अन्न शिल्लक ठेवणार नाही हा नवीन वर्षाचा संकल्प श्रुतीला सुचला. जाऊया मित्रांनो पुढील प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 4, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. या ठिकाणी ती ओळ आहे मित्रांनो, मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविणार. या ठिकाणी या ओळीचा जो काही अर्थ असणार आहे मित्रांनो तो म्हणजे जेव्हा आपण अन्न खाण्यासाठी घास तोंडात घेतो तेव्हा आपण विचार करावा की हे अन्न मी कशासाठी खात आहे. ओके, चला जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. खालील काही कृती दिलेल्या आहेत, त्या योग्य की अयोग्य आहेत ते ठरवा, पुढे दिलेली चौकटींमध्ये ते नोंदवा. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या कृती दिलेल्या आहेत, या योग्य आहेत की अयोग्य आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. पहिली कृती आहे ती म्हणजे वैभवी शाळेत येताना घरी डबा विसरली, त्यावेळी अनुजाने स्वतःच्या डब्यातील पोळी भाजी तिला दिली. या ठिकाणी ही जी काही कृती आहे किंवा हे जे काही विधान आहे मित्रांनो हे योग्य आहे. त्यानंतर दुसरं विधान आहे ते म्हणजे राजेंद्र सतत बाहेरचे जंक फूड खातो, हे योग्य विधान आहे मित्रांनो. त्यानंतर यास्मिन टीव्ही बघत जेवण करते, हे अयोग्य विधान आहे मित्रांनो. आनंद जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुतो, हे योग्य विधान आहे मित्रांनो.
पीटर जेवताना खूपच बडबड करतो, हे अयोग्य विधान आहे मित्रांनो. रुपाली सर्व प्रकारच्या भाज्या खाते, हे योग्य विधान आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी जो काही आजचा आपला प्रकरणाचा स्वाध्याय होता वदनी कवळ घेता या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video friends.